राजकारणात कोणाची उचलबांगडी कधी होईल आणि कोणाला संधी मिळेल हे सांगता येत नाही आणि विषय जेव्हा भाजपच्या रणनीतीचा असतो तेव्हा एक आदेश पुरेसा असतो एका आदेशात सगळी सूत्र बदलतात असंच काहीस भंडाऱ्यात घडलं भाजपचे नेते आणि राज्याचे वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकरे यांना भंडाऱ्याचं पालकमंत्रीपद पा दिलं गेलं होतं पण सोमवारी रात्री काय घडलं कोणाच ठाऊक रात्रीतून अचानक भंडारा जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदावरून सावकर यांची उचलबांगडी करण्यात आली त्यांच्याबाबतचा शासन आदेश जारी करण्यात आला आणि आता संजय सावकारे यांच्या जागी गृहराज्यमंत्री पंकज भोयर यांना भंडारा जिल्ह्याचे नवे पालकमंत्री म्हणून नियुक्ती करण्यात आले भंडाऱ्यातल्या भाजपच्या या धक्का तंत्राची मा आता राज्याच्या राजकारणात जोरदार चर्चा सुरू आहे पण मंत्री संजय सावकारे यांचे डिमोशन का करण्यात आलं भंडारात रात्रीतून पालकमंत्री का बदलला गेला पाहूयात व्हिडिओच्या माध्यमातून नमस्कार मी अक्षता आणि तुम्ही पाहताय सकाळ आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेटसाठी सकाळ e डॉट ला नक्की भेट द्या तर भाजप अन रात्रीतून पंढारा जिल्ह्याचे नवे पालकमंत्री म्हणून गृहराज्यमंत्री पंकज बोहेरा यांना नियुक्ती करण्यात आली तर डिमोशन झालेले संजय सावकार यांच्यावरती आता बुलढाणा जिल्ह्याचे सहपालकमंत्री म्हणून जबाबदारी सोपवण्यात आली उपसचिव दिलीप देशपांडे यांनी सोमवारी रात्री याबाबतचं पत्र जाहीर केलं मात्र अचानक झालेल्या पालकमंत्री बदलल्यामुळे आता राजकीय चर्चांना उधाण आलं उद्योग मंत्री संजय सावकारे हे मागील काही दिवसांपासून भंडाऱ्याचे पालकमंत्री होते पण पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारीला झेंडा वंदन करण्यासाठी भंडाऱ्यामध्ये यायचे असा आरोप त्यांच्यावरती करण्यात आला एवढेच नाही पालकमंत्री भंडारा जिल्ह्याशी संबंधित आढावा बैठकींना केवळ हजेरी लावायचे बैठकीत समस्यांवरती चर्चा तर व्हायची पण तोडगा काही निघायचा नाही जिल्ह्यातील समस्यांवरती योग्य ती कारवाई केली जात नव्हती म्हणजे भंडारा जिल्हा पालकमंत्री असूनही पोरका अशी चर्चा सुरू झाली आणि यातूनच भंडाऱ्याला परिसरातीलच पालकमंत्री हवा अशी मागणी नागरिकांनी केली आणि त्यामुळे सावकारांची यांची केल्यास केल्याचं बोललं जाते आणि विषय राहिला मंत्री पंकज भोयर यांचा तर भोयार हे भंडाराच्या जवळच्या वर्धा जिल्ह्यातील आहेत त्यांना भंडारा जिल्ह्याची चांगलीच माहिती असल्याचं बोललं जातं आणि येत्या नगरपालिका स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पाहता भंडारा जिल्ह्यावरती पकड मजबूत करण्यासाठी भोयार यांच्यावरती जबाबदारी सोपवण्यात आल्याची चर्चा आता सुरू झाली आहे आता पंकज भोयर यांच्याकडे आधीच गोंदियामधील सहपालक मंत्री पदाची जबाबदारी आहे आणि त्यात आता भंडाऱ्याची सुद्धा भंडारा आणि गोंदिया या दोन जिल्ह्यांवरती भाजपची पकड मजबूत व्हावी आणि त्यासाठीच भाजपने भोयर यांच्याकडे ही नवीन जबाबदारी दिली त्याचं बोललं जात आहे मंत्री पंकज भोयर या विषयी बोलताना काय म्हणाले पाहुयात वरिष्ठ नेतृत्वाचे आभार व्यक्त करतोय मागील सहा महिन्यात दाखवला आहे माझी जबाबदारी वाढली आहे भौगोलिकदृष्ट्या भंडारा दूर पडत असेल त्यामुळेच हा निर्णय घेतलेला असू शकतो वर्धा जिल्ह्याप्रमाणेच आता भंडाऱ्यातही अनेक योजना आणण्याचा प्रयत्न करणार आहे असं मंत्री पंकज भोयर यांनी सांगितलं त्यामुळे येत्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तोंडावरती भाजपचं हे धक्का तंत्र यशस्वी ठरत आहे का हे पाहावं लागेल तरी या संपूर्ण राजकारणाविषयी तुम्हाला काय वाटतं कमेंट करून सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका